नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. फायनली आम्ही घरी पोचलो, सामान उतरवलेलं आहे आणि आता सामान लावायची कामं चालू झालेली आहे. प्रत्येकाला आपापली कामं दिलेली आहेत, जसं सुटेबल होईल तसे जो तो कामं करत होती. त्यातच वेळात वेळ काढून मी थोडी थोडीशी व्हिडिओ शूट करत होती. तर संडास बाथरूम क्लीन करून झाल्यानंतर जी साबण आणि जी सामान आणलेलं क्लीन करायचं ते बसवून घेतलेलं आहे, कारण दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या पूजा आहे आणि खूप माणसं येतील, त्याच्यामुळे जेवढं होईल तेवढं हाताला लागेल सगळ्यांच्या असे सामान ठेवत होतो. तर हा पलंग इथे ठेवलेला आहे बेडरूममध्ये आणि हा कपाट आहे. पलंगमध्ये अंथरुणं आणलेत, ती अंथरुणं टाकून घ्यायची आहेत. आणि बेडरूममध्ये ना इंग्लिश टॉयलेट बसवून घेतलं आहे आणि बाहेर आहे तो मराठी टॉयलेट आहे. तर हे पण क्लीन करून घेतले. मुंबईवरून बरंच सामान आम्ही आणलेलं, अगदी शोकेश म्हणा की शोकेश, फ्रीज, भांडी, मांडणी, दोन दोन पलंग, शोकेश, भरपूर सामान आणलेलं. तर तो उतरवून पहिलं जागेवर लावून घेतलं, पहिलं घर स्वच्छ धुवून घेतलं आणि मग ते सामान उतरवलेलं आहे. तर दरवाजाला कडी लावायची राहिलेली, तर ते दादा आलेले कडी बसवण्यासाठी, तर ते त्यांचं काम करतायत. आज बहुतेक दारात मांडव पण टाकतील, तर त्याच्या आधी सगळं बाहेर क्लीन करून घ्यायचं आहे. घराचं काम ऑलमोस्ट पूर्ण झालेलं आहे, त्याच्यामुळे पूजा घालायचा निर्णय घेतला आम्ही. दरवाजाची डिझाईन खूप छान वाटली. तर किचन वटा साफ वगैरे झाल्यावर ना आम्ही पहिली भांडी लावून घेतली, जेवढी भांडी आणलेली, कारण डबे वगैरे मुंबईतूनच आम्ही साफ करून नेलेलं. तिथे घासायचा आणि सुकवायचा हा प्रश्न आम्ही ठेवलाच नव्हता. तिथे डायरेक्ट आम्ही जो किराणा माल नेलेला इथून, तो किराणा माल डायरेक्ट आम्ही भरलेला, कारण 2-3 दिवस पाहुणे राहणार होते आमच्याकडे, त्याच्यामुळे सगळं सामान सेट करूनच घेतलेलं. तर मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते. आता ऊन आहे, पण घराच्या बाजूला ना मोकळी जागा आहे, त्याच्यामुळे आणि विंडो एवढे ओपन आहेत ना, तर फॅनची पण गरज नाही, एवढं थंड वाटत होतं. तर सगळी कामं चालू होती, सगळ्यांना चहा प्यायची इच्छा झालेली. आमच्याकडे वास्तुशांती म्हणजे नवीन घर बांधून झालं की त्या घरात ना काही शिजवत नाही का ते घर वापरत नाही, त्याच्यामुळे आम्ही चहा आणायला दापोली स्टँडला गेलेलो. बाकीच्यांची कामं चालू होती. ॲक्च्युली आम्ही उतरलो, घरात सामान टाकलं आणि बाजूला आत्या आहे, पप्पांची बहीण आहे, तिच्याकडे आम्ही राहत होतो मुक्कामासाठी, म्हणजे जेवणासाठी वगैरे.
तर हे बघा, हे सर्व सेट झालेलं आहे. शोकेश, फ्रीज, मांडणीला भांडी लावलेली आहेत. जेवढे दिवस इथे आई पप्पा राहणार तेवढे दिवसाच्या भांडी वगैरे लावून ठेवलेले आहे. हे डबे भरून ठेवलेले आहेत. हा फ्रीज आहे नवीन घेतलेला. तर फायनली सेटिंग झालेली आहे पूर्ण. मी तुम्हाला विंडोतून व्ह्यू दाखवते बाहेरचा. ते इथली कामं आवरून आम्ही परत आत्याकडे गेलो, कपडे चेंज केले. वहिनीने मस्त गरे आणलेले, ते गरे खाले, इतके छान गोड होते ना ते गरे. तर पटापट पटापट अर्धा डब्बा संपवला आम्ही. आणि ना आत्याच्या इथे मागच्या साईडला ना कलमाची झाडांची झाडं लावलेली आणि त्याच्या एवढी हाताला लागेल ना अशी आंबे होते, कैऱ्या होत्या. तर त्याच्यासोबत मी थोडेसे असे शॉर्ट व्हिडिओ शूट केले जुन्या गाण्यांवर. आणि परत आम्ही गाडीने मूळ घरी आलो, नवीन घरात आलो. तर तिथे ना फणसाचं झाड आहे. आमच्या घराच्या फ्रंट साईडला झाड आहे फणसाचं आणि बॅक साईडला झाड आहे काजूचं. तर काजूच्या झाडालाही खूप मोठे काजू होते, म्हणजे लाल कलरचे छान असे. पण मांडव टाकल्यामुळे तिथली व्हिडिओ मी नाही करू शकली. तर इथे ना फणस खूप तयार झालेले होते, म्हणजे होणारच होते. त्याच्यामुळे अमोल बोलले मी वरती चढतो, आपण काढूया. तर 4 का 5 फणस आम्ही काढले. तर ही टेक्निक होती अमोलची. खाली सिद्धेश थोडं त्यांना हेल्प करत होता आणि बंटी पप्पू वगैरे तिथे वहिनी मांडव घालत होत्या, लायटिंगचं काम चालू होतं, स्पीकरचं काम चालू होतं. तर ते त्याच्याकडे लक्ष देत होते. तर ही अशी टेक्निक आहे फणस उतरवायची. फणस खाली आला की सिद्धेश ते बाजूला काढून ठेवायचा. हा पाहू शकता फणस केवढा मोठा आहे. ह्याच्याहून पण मोठे फणस मी आत्याच्या बागेमध्ये बघितले, खूप मोठे होते. व्हिडिओ केली तर मी नक्की पाठवेल ती. इथे ना आत्याच्या इथे शेळीने 2 छोटेसे पिल्लं अशी जन्म दिलेली होते. नुकतेच 15 मिनटं झालेले. तर काका बोलले चला बघायला, त्यांना मी व्हिडिओ केली. ॲक्च्युली मी फर्स्ट टाईम बघितले की ही पिल्लं एवढी मोठी असतात. ते हे छान असे गोंडस 2 पिल्लं आहेत. एक पिल्लू मम्माचं दूध पिण्यासाठी प्रयत्न करते. ॲक्च्युली त्यांना नीट उभं पण राहता येत नव्हतं. जस्ट 15 मिनटंच झालेली त्यांनी जन्म घेऊन. तर काका त्यांना साफ करत होते. हे बघा, तर ज्या पिल्ल्याला ते साफ करत होते ना ते पिल्ल्याला नीट चालताही येत नव्हतं. हे पहा, मी ना हे व्हिडिओमध्ये कॅप्चर केलं कारण मी हे ॲक्च्युली फर्स्ट टाईम पाहिलेलं आहे. हे पहा किती प्रयत्न करते हे छान असं बाळ.
तर संध्याकाळी आम्ही घरी गेलो. जेवण बनवायचं नव्हतं, पूजेला जेवण होतंच, ते सगळं ऑलमोस्ट संपलेलं होतं. तर रात्री बाहेरून जेवण मागवलं आणि ते खाल्लं. चूल पेटवलेली, कारण पूजा होईपर्यंत चूल पेटवायची नव्हती. बाहेरच्या बाहेर चूल पेटवली. तर ही व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. गुड नाईट, शुभरात्री, बाय.